महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
भारतीय जैन संघटना संचेती हॉस्पिटल आणि चांदमल मुनोत ट्रस्ट यांच्या सहकार्यातून पुणे संचेती हॉस्पिटल येथे भव्य शिबिर आयोजित करण्यात आले आहे. तरी याचा मोठ्या प्रमाणात लाभ घेण्याचे आवाहन शशिकांत मुनोत यांनी केले आहे. या शिबिरासंदर्भात माहिती आणि संपर्क विजय पारख नव्याण्णव बावीस बेचाळीस त्रेचाळीस सोळा, राजेंद्र सुराणा त्र्याण्णव एकाहत्तर शून्य दोन एकतीस एकसष्ट या मोबाईल नंबरवर संपर्क करावा. भारतीय जैन संघटना संचेती हॉस्पिटल पुणे आणि चांदमल मुनोत ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भव्य प्लास्टिक सर्जरी शिबिर आयोजित केले आहे. सदर शिबिर हे भारतात अनेक शहरांमध्ये, अनेक राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणात घेतले जाते. या शिबिरामध्ये दुभंगलेले ओठ, नाक आणि कान यावरील बाह्यव्यंग, पापण्यातील विकृती, चिकटलेली हाताची बोटे, फुगलेले गाल अशा प्रकारच्या सामान्य नागरिकांच्या आवाक्याबाहेर असणाऱ्या महागड्या शस्त्रक्रिया विनामूल्य करण्यात येणार आहेत. तरी याचा लाभ सर्वांनी घ्यावा असे आवाहन भारतीय जैन संघटनेच्या वतीने करण्यात येत आहे. सुप्रसिद्ध प्लास्टिक सर्जन पद्मश्री आणि डॉक्टर शरद कुमार दीक्षित, अमेरिका यांच्या स्मरणार्थ अमेरिकेतील प्रसिद्ध डॉक्टर लॅरी वाईन्स्टीन यांच्याद्वारे करण्यात येणार आहे. सदर प्लास्टिक सर्जरी शिबिर हे अनेक वर्षांपासून अखंडपणे चालू आहे. याचा सर्वसामान्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन यावेळी करण्यात आले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.